जालन्यामध्ये चंद्रपूर मध्यवर्ती बँकेच्या परीक्षांमध्ये सावळा गोंधळ निर्माण झालेला आहे. काल देखील तांत्रिक कारणांमुळे परीक्षा पुढे ढकलली होती. मात्र आज होणारा पेपर देखील अचानक रद्द झाल्यानं महाराष्ट्रातल्या बाहेर जिल्ह्यातून आलेल्या विद्यार्थ्यांची तारांबळ उडाली आहे. यावेळी विद्यार्थी काँग्रेस नेते योगेश पाटील यांनी आणि विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले.
काय सांगाल नेमकं या ठिकाणी विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केलंय कलेक्टर ऑफिस समोर, काय नेमकं?
चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जागेसाठी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये I T I कंपनीच्या वतीने परीक्षा घेण्यात येत आहे. मुळात चंद्रपूर मध्यवर्ती बँकेच्या पदासाठी परीक्षा असताना त्या त्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्र यायला यायला पाहिजे होतं, पण एवढ्या लांब जालना जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्र देऊन त्याही ठिकाणी सरकारचा जो कारभार चालू आहे की या विद्यार्थ्यांना ऐनवेळी परीक्षा केंद्रावरती गेल्यानंतर कळतंय की आज परीक्षा रद्द करण्यात आलेली आहे. त्यांना ना कोणता मोबाईलवरती मेसेज दिला जातोय ना त्यांना मेल केलं जातंय. T C S, I B P S सारख्या मोठ्या कंपन्यांनी आतापर्यंत या परीक्षेचं नियोजन केलेलं आहे, पण नवीनच कोणीतरी सरकारचा मिंधा या परीक्षेचं टेंडर घेतोय आणि या परीक्षेमध्ये हा सावळा गोंधळ चालू आहे. या विद्यार्थ्यांची परीक्षा फीस, या विद्यार्थ्यांचा जाण्या येण्याचा खर्च नेमका कोण करणार याचं उत्तर सरकारने द्यावं. जालना जिल्ह्यात जालना शहरामध्ये येऊन एका महाविद्यालयामध्ये या विद्यार्थ्यांना नाहक असा त्रास दिला जातोय. या प्रकाराचा आम्ही या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे निषेध करतो आणि या विद्यार्थी बांधवाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. सन्माननीय माजी आमदार कैलासजी गोरंट्याल आणि लोकसभेचे खासदार कल्याणरावजी काळे यांनी या संबंधी तात्काळ भूमिका घेऊन यंत्रणेला संपर्क करून आता एजन्सीने बारा वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे की नवीन हॉल तिकीट देऊन आजच्या आज या विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यात यावी, नाहीतर या ठिकाणी या शहरामध्ये मोठं आंदोलन करण्यात येईल. योगेश पाटील, विद्यार्थी काँग्रेस अध्यक्ष, जालना.